नमस्कार, आज आपण ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा हा एक उत्तम नाश्त्याचा पर्याय आणि सर्वांच्याच आवडीचा प्रकार आहे. तर आज आपण वाटीत झटपट 15 मिनिटात सॉफ्ट आणि स्पंजी असा रवा besan dhokla बनवणार आहोत. तत्पूर्वी मी अश्विनी सर्वांचे स्वागत करते Ashvini's Kitchen Diaries Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर चला मग वेळ न घालवता आपण झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. नेहमीपेक्षा हा ढोकळा आपण आज वाटीत बनवणार आहोत. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांच्या आवडीचा हा प्रकार झटपट अगदी 15 मिनिटात तयार होतो. मिश्रण तयार करण्यासाठी मोठे मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे. यामध्ये आपण सगळे साहित्य टाकून मिश्रण तयार करणार आहोत. इथे मी मेजरिंग कपचे माप वापरलेले आहे, तुम्ही वाटीचे मापसुद्धा घेऊ शकता. इथे मी अर्धा कप बेसन, अर्धा कप बारीक रवा, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून निंबूसत्व, हाफ टीस्पून सोडा, 1 मोठा चमचा तेल आणि अर्ध्या कपापेक्षा थोडे जास्त पाणी टाकून मिक्सरला 1 ते 1.5 मिनिटे फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपले छान असे मिश्रण तयार होते. हे मिश्रण आता तयार झाले की आपल्याला इथे पटापट प्रोसेस करायची आहे. मिश्रण एका वाटीला तेल लावून घेतले. इथे वाट्यांना मी आधीच तेल लावून घेतलेले आहे आणि वाटीमध्ये मिश्रण टाकून घ्यायचे. कढईमध्ये सुद्धा आधीच पाणी गरम करून घ्यायचे आहे आणि तयार केलेले मिश्रण वाट्यांमध्ये टाकून 10 मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. ढोकळा वाफून होईपर्यंत त्यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊ. इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, हिंग सर्व घालून घ्यायचे आहे आणि छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकायचा आणि थोडे तीळ टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपला ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 10 मिनिटानंतर आपला ढोकळा असे छान तयार झालेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे. आता तो वाटीतून काढून घेऊ आणि त्यावर तडका टाकून घेऊ. तडका टाकल्यानंतर ढोकळा हा खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि आजची ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.